सांगतो, आयुष्यभर जी मुलगी कीर्तन प्रवचन ऐकते किंवा जो मुलगा नेहमी कीर्तन ऐकतो, एज्युकेटेड होऊ द्या, ते उच्च शिक्षित होऊ द्या आणि जगाच्या बाजारात ते कुठेही फिरू द्या, पण आपल्या आईवडिलाची मान खाली जाईल अशी मुलगी कधी ती पाऊल उचलणार नाही. हे वारकरी संप्रदायाच्या संत विचाराची ताकद. ही ताकद आहे ज्ञानोबा तुकोबारायांच्या विचाराची. ती मुलगी एज्युकेटेड होईल, उच्च शिक्षित होईल, मोठ्या पदावरही लागेल, पण आपलं जीवन ती कलंकित कधी करणार नाही. अतिशय तिचं जीवन स्वच्छ, नितळ, निखळ, प्रांजळ आणि पवित्र ठेवण्याचा ते नेहमी प्रयत्न करील, याच्यामध्ये काही शंका नाही आहे. मी आपल्या पुढे संवाद करतोय. प्राथमिक जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये जो अभ्यासक्रम मुलांना शिकवला जातो तो अभ्यासक्रम काही काळ ठेवला जातो आणि पाच किंवा दहा वर्षानंतर तो अभ्यासक्रम बदलला जातो, किंबहुना तो बदलावा लागतो, असा महाराष्ट्र शासनाचा नियम आहे. जो अभ्यासक्रम जुन्या लोकांना होता तो आम्हाला नव्हता, जो आम्हाला होता तो हल्लीच्या मुलांना अजिबात नाही आहे, आणि जो हल्लीच्या मुलांना आहे तो भविष्यातल्या मुलांना नसणार आहे, कारण तो काळाच्या ओघामध्ये बदलला जात असतो. तो, तो कितीही चांगला असो, तो अभ्यासक्रम धडा किती चांगला असो, तो तसा ठेवला जात नाही. काळाच्या ओघात पाच किंवा दहा वर्षानंतर तो बदलावा लागतो. साधी कल्पना करा, अनेक एज्युकेटेड लोक आणि बुद्धिमान लोक एकत्रित येतात. पुण्यामध्ये शिक्षक मंडळ आहे त्याचं, आणि ते शिक्षक मंडळ एकत्रित येऊन जिल्हा परिषदचा अभ्यासक्रम ठरवत असतात. पण त्यांच्या ज्ञानाची किंमत आणि वयोमर्यादा फक्त पाच किंवा दहा वर्षाची. साडेसातशे वर्षाचा कालावधी लोटला गेला, पण माझ्या ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरी मधला कोणी एकही शब्द बदल करू शकत नाही. ही ताकद ज्ञानोबा तुकोबारायांच्या संत विचाराची.